काय नाव भाऊ आपलं?
खेमराज फरकुंडे.
अच्छा, किती वर्षापासून भाजी विकता?
पस्तीस वर्ष झाले.
अच्छा, हे मोटरसायकलवरच?
नाही, पहिले हात रिक्षा होता, आता मोटरसायकलवर.
अच्छा, हात रिक्षा, आता मोटरसायकल. मग पावसाचा त्रास नाही होत का तुम्हाला भाजी विकायला?
पावसाच्या होते त्रास, पर करणार का?
अच्छा, मग रोज किती वाजता जावं लागते मार्केटला? मी पाच वाजता मार
पाच वाजे. पाच ते एक वाजे, दोन वाजेपर्यंत.
अच्छा, मार्केटमधून भाजी किती वाजता आणता?
पाच वाजे गेला तो आठ वाजे वापस होतो मार्केटातनं.
अच्छा अच्छा अच्छा, हां हां. मग हे सगळं काय काय करावं लागते तुम्हाला भाजी आणल्यानंतर मार्केटमधून?
भाजी आणल्यानंतर फिर लावून सांगा, फिर कालोनी विकावं लागते फिरून सांगा.
नाही, आता तुम्ही हे एवढी फ्रेश फ्रेश भाजी आणली, अगदी ताजी ताजी आहे बघा.
हम्म.
चवळीच्या शेंगा किती ताज्या आहेत, एकही त्यात सडलेली किडलेली दिसत नाही आहे.
हम्म.
छान तुम्ही चमकवून राहिले आहेत भाज्या.
हम्म.
तर हे तुम्हाला घरी आणून निवडावं लागत असेल ना?
नाही, निवडावं नाही लागत, मालची क्वालिटीवर राहते. जसे तुम्हाला दहा रुपये किलोच्या माल आणायचा का चाळीस रुपये किलोच्या आणायचा आहे, प्रत्येक जणाचे अलग अलग विकायचा ढंग राहते.
अच्छा अच्छा.
ते का सस्ता माल आणून संग विकते म्हणून त्याचे आपण दोन पैशांना महाग आणायचं, दोन पैशांना महाग विकायचा.
हां हां. अच्छा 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 अच्छा.
तो माल अच्छे व्यवस्थित राहते, किडक पिडक नाही राहत.
हां. हं, हं. छान. हं, हं. चांगला. आणि घरी कोण कोण आहे?
घरी आई आहे, मुलगा आहे, आई आहे, दोन पोरं आहेत.
इकडे बघा ना मग कॅमेऱ्याकडे. हां हां. हां हां. हां हां. काय करतात मुलं?
I T I करते और एक बारावी म्हणे आहे.
अच्छा, आता बारावी, आता बारावीत गेला
बारावी फेल झालेला आता.
आता?
दोन पेपराला.
अच्छा अच्छा. दोन आता.
एक I T I आहे चालू एकाच्या मोठ्याच्या.
अच्छा तर हं, हं, हं. तर तो आता परी हं?
वाईफ आहे घर, फॅमिली लाईफ, वाईफ आहे म्हटलं.
हां, मिसेस काय करते, मदत करते भाजी? हं.
नाही, सिर्फ घरचे कामं, भांडे करणार, घरी जेवण बिवण बनवणं.
मग घरी नाही आहे भाजीचं दुकान?
नाही, घरी नाही.
शेजारी पाजारी आले कोणी तर?
नाही नाही,
अच्छा, तुम्ही बाहेरच घेऊन येता.
बाहेरच.
अच्छा अच्छा अच्छा. छान. किती कमाई होत असेल रोज?
तीनशे चारशे, कधी पाचशे, कधी सातशे.
हं, हं, हं.
बाकी दिवस नाही होत, तर तीन चारशे रुपये रोजचे
तीन चारशे रुपये रोजचे होतात.
निघते. हा, शुक्रवार दिवशी.
सुट्टी नाही घेत का तुम्ही एकही दिवस? शुक्रवारी. अच्छा, भाजी त्या दिवशी मार्केट बंद असते, त्या दिवशी तुम्ही सुट्टी घेता.
हम्म. गिरायकाले आवश्यकता राहिलं तर शुक्रवारी बी येतो.
हं, हं. आवश्यकता असली, कोणी ऑर्डर सांगितलं, बटाटे आणून द्या, कांदे आणून द्या किंवा भाजी आहे, लग्न समारंभ आहे, तर तर तुम्ही येता.
हा. हम्म. हम्म. हम्म.
छान. आणखी काय अडचणी येतात? काही अडचणी काही नाही येत? सुखी आहे आपल्या व्यवसायात, समाधानी?
सुखी व्यवसाय, समाधान.
छान. चला, thank you.
हा.